मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी राणी आहे ती इंद्रासोबत फॅक्टरीत जाणार आहे, ते पण आता सुट्टात आणि बुट्ट घालून. आता ते बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता इकडं जो विक्रांत असतो तो विक्रांत इकडं जो गजा असतो त्या गजाला बोलवून घेतो. गजा आणि विक्रांत दोघे पण तिथे बोलत असतात. तर विक्रांत म्हणत असतो की हे बघ गजा, आता काहीतरी करावं लागणार आहे आपल्याला प्लॅन. मला ह्या राणीला लई दिवस इथे बघायचं नाही आहे, मला तिला संपवायचं आहे, असं विक्रांत त्या गजाला सांगतो. तर गजा म्हणतो की हे बघा विक्रांत सर, काय करायचं मला तुम्ही सांगा बरं. तर आता तुम्ही जे सांगाल ना ते करेल मी. तर आता तिला ढकलून द्यायचं का कुठे? तर आता तो म्हणतो की ढकलून नको, हिचा असा घातपात नको दिसायला, तिचा असं नैसर्गिक घडलेलं दिसलं पाहिजे, कुणी काही न करता तिचं स्वतःहून ॲक्सिडेंट असं वगैरे झालेलं दिसलं पाहिजे. तर तो म्हणतो की मग ॲक्सिडेंट करायचा का आपण? तर तो म्हणतो की नको नको, ॲक्सिडेंट नको, आधीच एक अंगलट आलं आहे माझ्या. तर आता लगेच तो म्हणतो काय अंगलट आलं आहे? विक्रांत म्हणतो की काय नाही. आणि विक्रांत त्याला काही सांगत नाही, कारण त्याला चिकूचं कुणालाच माहीत नसतं, फक्त विक्रांत आणि उर्मिलालाच माहिती असतं, त्यामुळे ते काहीच सांगत नाही. तर आता लगेच इकडं जी हे आहे जो विक्रांत आहे तो म्हणतो की हे बघ गजा, तुला पाहिजे तेवढे पैसे देईल मी, पण आता त्या राणीला लवकरात लवकर संपवून टाक आणि तिचा हा आता लवकरात लवकर ती संपली पाहिजे अशी सुपारी देतो. आणि गजा म्हणतो की हे बघा विक्रांत सर, तुमचं काम झालं म्हणून तुम्ही समजा, असं म्हणतो आणि तो तिथून निघून जातो. आणि आता जो विक्रांत आहे तो म्हणतो की आता मला काहीतरी बघावं लागेल, बरं झालं मी याला सुपारी दिली आहे असं म्हणतो. आणि आता इकडं जी राणी आहे, राणी आणि इंद्र दोघे पण आता फॅक्टरीमधून घरी आलेले असतात. आणि घरी आल्यावरती जी मालती आहे तिथेच बसलेली असते. आणि आता मालती बसलेली बघून इंद्र म्हणत असतो की काय गं मालती आई, तू अजून जागीच आहे का, असं बोलायला जातो. तेवढ्यात आता लगेच मालती म्हणते की काय रे इंद्र, असं काय करतोय तू आणि का गेला होता रे फॅक्टरीत? आणि तिला म्हणतो की काय गं, तुला काही समजतं का, गॅस का चालू ठेवून गेली होतीस, गॅस का चालू ठेवला होता, आम्हाला मारण्याचा प्लॅन होता का तुझा, का गं आम्हाला मारणार होतीस की काय तू? तर आता राणी म्हणते की अहो मालती असं का बोलताय, मी असं का करेल? तर आता लगेच मालती म्हणते की मला नाही माहिती, असंच करत होती तू, मला माहिती ना, अगं तूच आम्हाला मारण्याचा प्लॅन केला होतास असं म्हणत असते. तर आता लगेच ती म्हणते की अहो खरंच मालती आई, मी तुम्हाला मारण्याचा वगैरे काही प्लॅन केलेला नव्हता, असं का बोलताय तुम्ही, मी खरंच प्लॅन केला नाही तुम्हाला मारण्याचा, मी का तुम्हाला मारण्याचा प्लॅन करू, असं काही नव्हतं, अहो मी गॅस तर बंद करून गेले होते आणि तुम्ही मला असं का म्हणताय, मी गॅस सगळे बंद केले होते. तर मालती म्हणते की नाही आम्हाला माहिती ना, तू गॅस बंद नव्हते केले, गॅस चालूच ठेवले होते असं म्हणते. तर आता लगेच जी राणी आहे ती म्हणत असते की खरंच अहो इंद्र सर, मी गॅस बंद केले होते, माझ्यावर विश्वास ठेवा ना. तर आता इंद्र म्हणतो की हो राणी, माझा विश्वास आहे तुझ्यावरती, तू नको काळजी करू असं बोलतो. तर आता लगेच ते सगळेजण पळत येतात आणि म्हणतात, काय झालं? आबा विचारतात, मालती काय झालं, का ओरडताय तुम्ही एवढं? मालती म्हणते की बघा ना, ही राणी माझ्या चिकुलाईनं मारलं आणि आता आपल्याला मारायला निघली होती ही. अहो हिने काय केलं होतं बघितलं का आज? तिने घरातले सगळे गॅस वगैरे चालू ठेवून निघून गेली होती ही आणि हिने आता आपल्याला मारलं असतं माहिती का? अहो गॅसला काय झालं असतं, सगळं अन्न वगैरे जाळून टाकलं, आता आपण काय खायचं तुम्ही सांगा बरं, असं म्हणतात. तर आता लगेच ते म्हणतात की हो ना. आबा म्हणतात की बघा मालती, तुम्ही शांत व्हा, काही उगाच बोलू नका, असं का बोलताय हो तुम्ही, काही पण त्या राणीला बोलू नका आणि तिला त्रास होईल असं का वागताय तुम्ही? ओ राणी असं का वागेल? तर आता इंद्र म्हणतो, आई तू चिकूला मारलं असं का बोलतेस ग तिला? तिने खरंच काही केलेलं नाही यामध्ये आणि तिचं उगाच नाव का घेते तू? अगं तिला पण त्रास होत असेल ना. तर आता लगेच ती म्हणते की हे बघ इंद्र, तुला एवढंच हे हवं वाटतंय ना राणीचं, तर हे बघ मला ही माझ्या डोळ्यासमोर दिसली नाही पाहिजे, हिचं काहीतरी कर तू, हिचं काहीतरी कर, हिला माझ्या डोळ्यासमोरून लांब घेऊन जा, असं म्हणत असतो. तर आता इंद्र म्हणतो की हे बघ आजी, आई काळजी करू नको तू, मी एक करतो मग. तर आता लगेच ती म्हणते काय करणार इंद्र तू, लवकर जा बाबा, हिला कुठेतरी सोडून ये, नाही तर हिला तिच्या तिच्या माहेरी वस्तीत जाऊ दे, आता ही वस्तीतली पोरगी हिचं काय रे, असं म्हणत असतो. तेवढ्यात आता लगेच इंद्र म्हणतो की हे बघ इथून पुढे तुम्हाला राणी ह्या घरात दिसणार नाहीये. तर मग आबां ते सगळ्यांना प्रश्न पडतो की कुठे नेणार इंद्र राणीला, कुठे घेऊन जाणार आहे ह्या राणीला, की त्याच्या माहेरी सोडेल, असं त्यांना प्रश्न पडतो. तर आता लगेच इंद्र म्हणतो की आई मी हिला माझ्यासोबत फॅक्टरीत घेऊन जाणार आहे उद्यापासून, माझा PA म्हणून. तर आता मालती म्हणते अरे इंद्र काय बोलतोय तुला कळतंय का, असं का बोलतोय तू, तू का तिला फॅक्टरीत घेऊन जाणार आहेस? तर आता इंद्र म्हणतो की हे बघ आई, अगं तुला आधीच सांगतोय मी, तुला माहीत नाही मला चिकूचा किती दुःख झालं आहे आणि त्या दुःखात सावरता सावरता मी सावरल्याच जाई नाही आणि मलाच खूप त्रास होतोय, त्यामुळं माझं कामाकडे पण लक्ष लागत नाही आहे. अगं माझं फॅक्टरीत काहीच लक्ष नाही आहे तुला माहिती काय, त्यामुळं मी राणीला माझ्यासोबत फॅक्टरीत घेऊन जातो. हिनेच आज जे काय होतं ते सगळं हँडल केलं माहिती का, क्लायंट आले होते, क्लायंटची मीटिंगसुद्धा हिनेच घेतली. अगं मला काही समजत नाही आहे मी काय करू आणि काय नाही ते, पण राणीने चांगला प्रतिसाद दिला, राणीने हे सगळं केलं ना त्यामुळं क्लायंटला पण आपलं काम खूप आवडलं आहे असं म्हणतात. तर आता लगेच ती म्हणते की हो ना, मग तू राणी इंद्रा काय बोलतोय तुला कळतंय का, या पुरीला घेऊन जायचं आणि काही समजतं की नाही तुला? तर इंद्र म्हणतो की हे बघ आई तुला काय वाटतं नाही हवं हिला? तर आता मालती म्हणते अजिबात नाही, घरातली कामं कोण करेल? तर आता लगेच म्हणतो की घरातले कामं, राणी म्हणते मी घरातली कामं करून येत जाईल मालती आई. तर आता ती म्हणते की बघा, तर आता लगेच मालती म्हणते की हो तिला जा फॅक्टरीत घेऊन मग तू, तुला काय रे इंद्र अजिबात नाहीच नाही तिला. तर इंद्र म्हणतो की हे बघ आई, मी आजारी पडलो किंवा कामावरून थकून आलो किंवा काय झालं ना तर मला घरी आल्यावर विचारायचं नाही इंद्र काय झालं आणि का थकलायस, काही दुखतंय का तुझं, मला अजिबात असं काही विचारत जाऊ नको, कारण की मला कामाचा लोड येतो आणि एकट्याला एवढं हँडल करणं म्हणजे सोपं नाही आहे. तर आता लगेच इंद्र मालती म्हणते की म्हणजे तू आता मला हे शिकवणार का रे, आणि हसायला लागते.
आणि म्हणते की तू आता मला शिकवणार का लेकराची माया कशी करायची, लेकराला कसं सांभाळायचं आणि लेकराचं काय करायचं ते? तुला काय वाटलं आईला काही समजत नाही का? असं का वागतोय तू? आणि काय रे तुला एवढं ह्या पुरीचं पडलंय का? तर आता इंद्र म्हणतो की आई मग काय झालं? तर आता मालती म्हणते की हे बघा ठीक आहे, पण घरातली एक पण कामं राहिलेली तर चालणार नाही. तर आता इंद्र म्हणतो म्हणजे तू आई हा म्हणली आहे राणीला फॅक्टरीत घेऊन जायला? तर इंद्राला खूप आनंद होतो. तर आता लगेच आबा पण बोलतात की हो बघ, हो बोलली ना ती. तर आता लगेच ते मालती काहीच बोलत नाही. तर आता ती म्हणते जेवायला चला सगळ्यांनी, आता सोबत जेवण करूयात. तर आता लगेच आबा म्हणतात अरे तिचा राग दोष जो मनात आहे ना राणीविषयी तो तिला काही हो बोलून देत नाहीये, पण तिच्या मनातून आहे राणीनी जावा म्हणून असं म्हणते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की बरं झालं, ठीक आहे, मग मी उद्यापासून राणीला घेऊन जात जाईल आणि ती माझ्यासोबत येत जाईल घरातले सगळे कामं आवरून, असं म्हणतो. तर आता मालती म्हणते चला सगळ्यांनी जेवण करूयात, उर्मिलाने सगळ्यांसाठी जेवण बनवलं आहे. आणि इंद्र म्हणतो आम्ही पण फ्रेश होऊन येतो आणि ते फ्रेश व्हायला दोघं पण जातात. तर आता जी उर्मिला आहे ती इकडं किचनमध्ये येते आणि तिची भाजी वगैरे बघत असते. तर ती म्हणते की कशी झाली आहे ना काय माहिती, आता मला तर कळणार पण नाही आहे कशी झाली भाजी आणि ते आता काय करू मी. तेवढ्यात आता राणी येते. राणी म्हणते चला चला या उर्मिला वहिनी आपण बाहेर न्यावं जेवायला नेऊ, सगळेजण वाट बघताय जेवणाची. तर आता उर्मिला बोलते की हो राणी, पण अन्न जेवण कसं झालंय ना तेच कळत नाहीये, बघ बरं जेवण कसं झालंय. तर आता ती जेवण बघते. तर जेवण बघितल्यावर ती म्हणते, राणी म्हणते खूप तिखट झालंय उर्मिला वहिनी, जेवण मला तर नाही आवडलं. अहो मालती आईला तर खूपच खरंच आवडणार नाही, थांबा मी पटकन बटाट्याची भाजी बनवते. आणि ती बटाट्याची भाजी बनवते. तर आता उर्मिला म्हणते की आता उर्मिला सगळ्यांसाठी जेवायला घेऊन येतात. सगळेजण जेवायला बसतात. आबान ते म्हणतात भाजी एकदम भारी झाली हा उर्मिला, तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, खरंच खूप छान स्वयंपाक केला तू. तर आता उर्मिला बोलते की हो ना. तर आता सगळेजण उर्मिलाचं कौतुक करतात. तर आता लगेच आबा म्हणतात हे राणीसारखंच जेवण आहे, राणी तर नाही बनवलं ना. तर आता राणी गाडातल्या गाडात हसते. तेवढ्यात आता उर्मिला म्हणते नाही नाही. आणि आबा म्हणतात उद्यापासून तू जेवण बनवत जा मग उर्मिला, तू खूप छान जेवण बनवते असं म्हणतात. बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.